बोला चौधरी साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईकरता अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. मुंबईतल्या म्हाडाच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी इमारतीचा पुनर्विकास सरकारच्या लाल फितीमध्ये अडकून राहिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे एकशे साठ, एकशे ऐंशी, सव्वा दोनशे चौरस फुटाची घरं आहेत आणि ह्या मुंबईच्या तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हाडा इमारतींची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. हा आपल्या मतदारसंघातला देखील विषय आहे, माझ्या मतदारसंघातला, मुंबईतल्या अनेक मतदार आमदारांच्या मतदारसंघातला विषय आहे.
आर टी बिल्डिंगचा आहे का?
हा आर के बिल्डिंगचा. आणि अध्यक्ष महोदय, या इमारत या इमारतींचा पुनर्विकास व्हावा म्हणून अत्यंत सर्वांनी प्रयत्न केले. मी सातत्याने मांडत आलो. सरकारने तेहतीस चोवीस अन्वये याची पुनर्विकासाचं धोरण जाहीर केलं, पण अध्यक्ष महोदय, तेहतीस चोवीस मध्ये अनेक त्रुटी आहेत, अनेक अडचणी आहेत.
नाही, या संदर्भात अजय चौधरी साहेब मी आपल्याला अवगत करू इच्छितो की मी स्वतः या विषयातली बैठक घेतलेली आणि आर टी बिल्डिंग ज्या आहेत, तीनशे अडुसष्ट बिल्डिंग ज्या आर टी बिल्डिंग आहेत त्याच्या पुनर्विकासासाठी सध्या तेवीस चौ थर्टी थ्री ट्वेंटी फोरच्या ज्या अटी होत्या त्यांना आता तेहतीस साठच्या अटी लागू झालेल्या आहेत आणि त्या संदर्भातले आता प्रस्ताव म्हाडामध्ये स्वीकारले जात आहेत.
त्या
चला पुढे.
अध्यक्ष महोदय, एका मिनिटात सांगतो, त्याच्यामधल्या अटी सांगतो, त्याच्यामध्ये असणाऱ्या अडचणी सांगतो. अध्यक्ष महोदय, रहिवाशांचं काय म्हणणं आहे की सरकारने इस्टेट प्रीमियममध्ये जे पन्नास टक्के सवलत द्यायला पाहिजे ती जर दिली तर आता डेव्हलपर पुढे येईल. त्याच्यासोबत पुनर्विकास प्रक्रिया एक खिडकी योजनेअंतर्गत म्हाडाने करावी. त्याचबरोबर एका इमारतीच्या उपकरप्राप्त जुन्या इमारतींच्या तालमालकांनी व रहिवाशांनी एकत्रित प्रस्ताव सादर करणे सक्तीचे करावे, अशा प्रकारच्या रहिवाशांच्या मागण्या आहेत.
आपण बोललो ना आता. ठीक आहे.
माझ्या आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती आहे की या संदर्भामध्ये एक बैठक लावा आणि या बैठकीमध्ये एकदाच काय तो निर्णय घ्या, कारण लोक वाट पाहतात कधी एकदा पुनर्विकास होतो याची.
या
आपण त्यांना न्याय द्या, हीच माझ्या आपल्याला विनंती आहे.
आव्हाड साहेब बोला.
अध्यक्ष महोदय.